गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
खडी क्रशिंग करण्यासाठी लागणाऱ्या 18,96,000 रुपयांच्या 15 मोटारी चोरून नेणाऱ्या चोरट्याला काळेपडळ पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आकाश मोरे असं या चोरट्याचं नाव आहे. त्याने साथीदाराच्या मदतीने वडाचीवाडी येथे चालू असलेल्या खडी क्रशिंग कामासाठी लागणाऱ्या मोटारी चोरल्या होत्या. त्याचा साथीदार वडाचीवाडी येथील खडी क्रशिंग प्लांटवर काम करत होता. याबाबत भरतभाई डेढी यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांचा वडाचीवाडी येथे क्रशर प्लांट आहे. त्यांनी गुजरात येथे बंद पडलेल्या आणि जुने वापरलेल्या प्लांटवरून मोठमोठी मशिनरी, मोटार आणि इतर साहित्य खरेदी केले होते. सुट्ट्यांमुळे त्यांच्याकडील उत्तर प्रदेश, बिहारमधील कामगार गावी गेले होते. 22 एप्रिल रोजी ते प्लांटवर गेल्यावर त्यांना खडी बारीक करण्याच्या मोटारी दिसून आल्या नाहीत. त्यामध्ये 18 लाख रुपयांच्या दोन मोटारी मोठ्या तसेच इतर छोट्या मोटारी असा एकूण 18,96,000 रुपयांच्या मोटारी चोरीला गेल्या. काळेपडळ पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि अतुल पंधरकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आकाश मोरे यांनी या प्लांटवरील कामास आलेल्या त्याच्या मित्राच्या मदतीने ही चोरी केली आहे. पोलिसांनी रामटेकडी येथे सापळा लावून पकडले. त्याने मित्राच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. या मोटारी जड असल्याने त्याने एका ताडपत्रीखाली लपवून ठेवल्या होत्या. नंतर त्या भंगार दुकानात विकणार होते. पोलिसांनी चोरीला गेलेले सर्व साहित्य जप्त केले. त्याचा साथीदार पळून गेला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.